श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Gayatri Bharati यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची रेसिपी आहे खेकडा भजी. तर ती खूप वेगळ्या पद्धतीने मी बनवणार आहे, तर नक्कीच व्हिडिओला पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
एक मोठा कांदा घेतलेला आहे व दोन बटाटे घेतलेले आहेत. तर कांदा व्यवस्थित बारीक लांब चिरून घ्यायचा आहे आपल्याला. त्याचे अगदी जेवढे बारीक काप आपल्याला करता आले तेवढे बारीक करायचे आहेत. या पद्धतीने व्यवस्थित बारीक करायचे आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप वेगळी रेसिपी आहे. बटाट्याचं आपल्याला साल काढून घ्यायचं आहे.
तर हे दोन बटाटे जे आहेत ते आपल्याला किसणीने किसून घ्यायचे आहेत. माझ्याकडे इथे छोटीच किसणी आहे, तर तुम्ही मोठ्या किसणीने हे बटाटे किसू शकतात. आणि जेवढा असा लांब किस करता येईल तितका लांब किस करायचा.
या पद्धतीने कांदा पूर्ण बारीक लांब चिरून घ्यायचा आहे व त्याला मीठ लावून द्यायचं आहे. मिठामुळे कसं कांद्याला जरा पाणी सुटून जातं, म्हणून थोडं मीठ लावून घ्यायचं आहे कांद्याला.
हे जे बटाट्याचा किस आहे ते स्वच्छ पाण्यात धुवून घेतला आहे व त्याचं पूर्ण पाणी आपल्याला या पद्धतीने पूर्ण सगळं पाणी असं पिळून घ्यायचंय, म्हणजे थोडंही त्याच्यात पाणी राहायला नको. या कांद्याला आपण मीठ लावून ठेवलेलं होतं तर त्याला जरा पाणी सुटलंय. आणि हा बटाटा बघा आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याच्यात थोडंही पाणी राहू नाही दिलंय शिल्लक.
आपल्याला कांदा भजीत जराही पाणी वापरायचं नाहीये. पूर्ण पावसाळा तुम्हाला वाटेल की ही रेसिपी आपण करतच राहावी. एक हिरवी मिरचीचा तुकडा टाकलेला आहे. त्यानंतर जिरे, चवीनुसार चटणी. याच्यात हळद वापरणार नाहीये मी भजीमध्ये. थोडा मसाला, हिंग, तांदूळचे पीठ आपल्याला तीन चमचे घ्यायचं आहे. तांदूळच्या पीठऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण घेऊ शकतात, कारण तांदूळमुळे ही भजी आपली एकदम क्रिस्पी होणार आहे. आणि बेसन पीठ चार चमचे घ्यायचं आहे. ह्या भजीत आपल्याला सोडा टाकायचा नाहीये, बिना सोड्याची ही भजी.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इकडे अमेरिकेत कसं आहे की भारतासारखं म्हणजे मिळतच नाही इथे विकत. चला आता भजी खाण्याची इच्छा आहे, आपण बाहेर जाऊ आणि भजी घेऊन येऊया, तर असं इथे नसतंच. तर इथे घरातच बनवायला लागतं सगळं. कोथिंबीर आणि हे सर्व मिश्रण थोड्या ओवा टाकायच्या आहेत, त्या हातावर या पद्धतीने चोळून घ्यायच्या आहेत व्यवस्थित आणि मग त्या टाकायच्या आहेत. आणि ह्या मिश्र भजीच्या मिश्रणात आपल्याला पाणीचा अजिबात वापर करायचा नाही आहे, ते व्यवस्थित या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी टाकायची गरजच पडत नाही, ते कांद्यालाच खूप पाणी सुटतं व्यवस्थित आणि त्यामुळे ही जी भजी आहे तर एकदम क्रिप्सी, म्हणजे तुम्ही ही रेसिपी अगदी या प्रमाणात जर केली तर तुम्हाला मार्केटमधून बाजारातून आणायची गरजच नाही आहे, तुम्ही घरातच बनवणार. थोडं कांद्याला बेसन कमी दिसत होतं म्हणून जरा बेसन पीठ ॲड केलं आहे थोडंसं. तेल एका बाजूला आधीच गरम ठेवलं होतं, तर कारण हे पीठ भिजल्यानंतर लगेच भजी काढायची असते, नाहीतर त्याला जास्त पाणी सुटत जातं. तर हे पहा, आणि ही भजी पूर्ण अशी गोल टाकायची नसते, जशी हातात आली त्या पद्धतीनेच गोळे सोडायचे आहेत, म्हणजे ती खेकडा भजीसारखी दिसते आणि सेम खेकडा भजीचीच चव याला लागते सेम. खूप छान होते, तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा. एकदा ही भजीची रेसिपी करून बघितली तर तुम्ही बाजारातून कधीही भजी विकत आणणार नाही. तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत.